धर त्याला. कुठे गेलं? हा, कुठे गेलं? <laughs> ए बंदर, कहाँ छुपे हो? क्या कर रहे हो उधर? हमने कड़ी लगा ली है उधर. इकडे चांगलं बसताना बसवलं. अरे ये रे वरती ये. ए सुबा, सुबू, जा त्याला घेऊन ये. ये म्हणा त्याला, बोलव त्याला. ते बघ कुठं जाऊन बसले त्याला. हे बघ, अरे देवा, आहे का? कडी लावले, कडी टप्प्या कडी लावले. वरती यायचं काम कर. ये इकडे जा, बोलो त्याला, बोलो बोलो. कुठे गेले? आण त्याला, जा. ए ए सुबड, त्योक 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 तिथं आहे, त्योक तिथं बसले, त्योक त्योक. जा बोलो त्याला, दे आवाज, बोलो, इथून आवाज दे. ते बघ, ते बघ. गेले गेले गेले. धर धर त्याला, धर, पकड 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 पकड. इकडं ऐ ई की गपचूप. कसं खोलतंय, ढकलतंय दरवाजा पण डोक्यानं, आहे का? डोक्यानं दरवाजा ढकलतंय.
मुझे सिर्फ इतना बताओ कि क्या मैंने कभी आपको फोन करके ये जानने की कोशिश की कि आप ऑफिस में हैं या नहीं? और आपको जब भी आप देर से लौटकर घर आते, क्या मैंने कभी आपसे कोई सवाल किया कि आप कहाँ हैं और आपने इतनी देर क्यों लगाई?
ते बसलं वाट बघत. सुबा, जा कडी खोलून दे त्याला. इकडे नाटकं करते उगं तिथं बसून.
जब भी आप घर पे नहीं होते थे, न जाने कितने सारी लड़कियों के फोन आपके आते और मेरे हर एक का मैसेज आपके लिए पता कितना भरोसा कर सकती हूँ।
चल सुबड्या,
आज आपने अपनी पूजा को खो दिया। पूजा ये तीनों दोस्त एक जैसे हैं।
नाही उघडता येत. खटाटोप करलेला आहे पण
अपनी बेगुनाही का सबूत आपको भी कोर्ट में ही देना है।
ते तेवढंच फटीत बसायची काय गरज आहे का अडचणीत, आहे का? म्याव.
माव. कसं करते टप्या? अ शेट, यावरती लपून बघलाय तिथं.